श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम खंड एक, दोन, तीन आणि चार यांना आपण जो अभूतपूर्व उदंड प्रतिसाद दिलात, जे उदंड अभिप्राय आमच्यापर्यंत पोहोचवलेत, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार मानतो. बराच काळ झाला आपण खंड पाच कधी येणार अशी सतत सतत सातत्याने विचारणा करत आहात, हक्काने मागणी करत आहात, त्याबद्दल थोडंसं बोलण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. एक लहानसं गाव होतं आणि त्या गावामध्ये एक पुरातन साधंसं देऊळ होतं. त्या देवळातील मूर्तीवर शेंदूर लेपण्याची प्रथा अनेक वर्ष चालू होती. वर्षानुवर्ष असा त्या मूर्तीवर शेंदूर लेपला गेल्यामुळे त्या मूर्तीचा जो मूळचा आकार होता तो पार बदलून गेला होता. इतका की एखाद्या नवख्या माणसाला जर ती मूर्ती दाखवली आणि विचारलं ही ओळख कुठल्या देवाची आहे, तर ती मूर्ती श्री हनुमंतांची आहे का श्री गणरायांची आहे हे त्याला ओळखता येणार नाही, इतका त्याचा आकार बदलून गेला होता. पण एक दिवस झाला असं की त्या मूर्तीची पूजा सुरू असताना, देवांची पूजा सुरू असताना शेंद्राची एक खपली अचानक वेगळी झाली. त्यामुळे साहजिकच आहे इतरही खपल्या अलगद सोडवण्यात आल्या. अनेक वर्षे जमत गेलेल्या या खपल्या निघाल्यानंतर जी मूर्ती आधी ओबडधोबड, मूळचा आकार लोपलेली अशी दिसत होती, तिच्याऐवजी एक सुबक, प्रमाणबद्ध, मूळ आकारातील देखणी मूर्ती दिसू लागली. कालौघामध्ये चढलेल्या अशा निरर्थक किंवा अनावश्यक खपल्या काढल्यानंतरच मूर्तीचं खरं मूळ रूप उघड होतं. हल्लीच्या काळात फलज्योतिषशास्त्रातील अनेक नियमांवर, संकल्पनांवर, सिद्धांतांवर अशाच अनावश्यक खपल्या चढलेल्या आहेत. पूर्वीचा काळ थोडा वेगळा होता. पूर्वीच्या काळी ऋषीमुनींचे शिष्य जीवनाचे सगळ्या बाजूंनी ज्ञान देणाऱ्या वेदांचा, वेदांगांचा अभ्यास आकलन आणि आचरण या दोन्ही सहित करीत असत. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास हा त्या बहुशाखीय अभ्यासाचा एक भाग असे आणि हे ज्ञानही शिष्यांची पात्रता पाहून दिले जात असे. आता जशी ओपन डोअर पॉलिसी आहे तशी त्या काळी नव्हती. ज्ञान देण्याचा आणि मिळवण्याचा हेतू हा शुद्ध असल्यामुळे कष्ट, वेळ, त्याग, चिकाटी या गोष्टी आपसुकच त्यानुसार येत असत.
आणि शिष्य असे पात्र असल्यानेच जुने ग्रंथही आपण पाहाल तर ते सूत्ररूपाने मांडलेले दिसतात. कारण त म्हटला की ताकभात ओळखण्याची क्षमता त्या शिष्यांमध्ये असल्यामुळे त्यांना केवळ सूत्र सांगणं पुरेसं असे. रवी अग्नितत्वाचा पण सात्विक ग्रह आहे इतकं म्हणणं पुरेसं होतं. अग्नितत्व म्हणजे काय, सात्विकता म्हणजे काय हे उलगडण्याची गरज नव्हती. किंवा केंद्रस्थानं ही विष्णुस्थानं असतात इतकं एक स्टेटमेंट करणं पुरेसं होतं, कारण विष्णू ही संकल्पना व्यापक अर्थाने शिष्यांना उलगडून दाखवण्याची गरज नव्हती. वेदांचं हे जे एक अंग म्हणजे फलज्योतिषशास्त्र आहे किंवा ज्योतिषशास्त्र आहे, त्याला एक मूलभूत असा तत्वज्ञानाचा पाया आहे. त्याची यथार्थ जाण त्या शिष्यांना असल्याने शास्त्रकार ज्या भूमिकेवरून ते शास्त्र सांगत आहेत ती भूमिका त्या शिष्यांनाही चांगली उमगलेली असे. त्यामुळेच ज्योतिषशास्त्राचे इतर शास्त्रांशी, इतर विद्यांशी असणारे संबंध संबंध काय आहेत, कशा स्वरूपाचे आहेत याचीही त्यांना जाण असे. पण आज या शास्त्राचं बाजारीकरण झालेलं आहे आणि अशा या काळामध्ये वरील प्रकारे ज्ञान धारण करणारे आणि योग्य त्या प्रकारे शिष्यांना देऊ शकणारे गुरुजन अत्यंत विरळ आहेत आणि तशी पात्रता, इच्छा, वेळ, चिकाटी असणारे विद्यार्थीही तुरळक आहेत. या फास्ट जमान्यामध्ये इतकं डेडिकेशननी शिकवणारे आणि शिकणारे हे तुरळक झालेले आहेत. आणि हे बराच काळ असंच चालत आल्यामुळे फलज्योतिषशास्त्राच्या आजच्या प्रचलित अभ्यासात आणि वापरात शास्त्राचं हे मूळ कुठेतरी हरवलेलं दिसतं. यामागच्या कारणांमध्ये खोल जायची इच्छा नाहीये मला किंवा त्याची गरजही नाहीये, पण तरी तुम्हालाही कारणं ठाऊक असतील की ह्या सूत्रांची, ज्योतिष नियमांची विविधांगांनी अनुभूती घेण्यासाठी जो एक निस्पृहपणे अभ्यास करावा लागतो आणि जो अनेक वर्षांचा असा निस्पृह अभ्यास करावा लागतो त्याची तयारी नसणं, पैसा, प्रसिद्धी यांची वाढलेली लालसा आणि त्यामुळे या शास्त्राचा होत असलेला गैरवापर, अनुभव तोकडा असतानाही केवळ तर्काच्या आधारे काही मतं मांडायची, चांगल्या गुरूंची वानवा, आकलन आणि अनुभूतीपेक्षा ठोकळेबाज परीक्षांना आणि पदव्यांना दिले झाले दिले जाणारे अवास्तव महत्व, अभ्यास आणि अनुभव तोकडा असूनही केवळ मत व्यक्त करण्याच्या खुमखुमीपायी वाटेल ती माहिती सोशल मीडियावर पसरवली जाणं, अशी अनेक कारणं यामागे आहेत.
पण याचा दुष्परिणाम असा होतो की jyotish संकल्पनांचा भलताच गैरवापर होताना सर्रासपणे दिसून येतो. आणि याच कारणामुळे अशा उदाहरणं घ्या ना काही, राजयोग आहेत, विपरीत राजयोग आहेत, नीचभंग राजयोग आहे, कारको भावनाशाय, राहुकेतूची फळं, बाधकेश, ग्रहांच्या अवस्था, या इतक्या उत्तम अशा संकल्पना अत्यंत चुकीच्या पद्धतीने वापरताना अनेक जण अनेक ठिकाणी दिसून येतं किंवा त्यांचे चुकीचे अर्थ लावलेले मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. हे केवळ उदाहरणादाखल मी सांगितलं, पण जर सिद्धांताचं योग्य आकलन नसेल तर ग्रहस्थितीचा योग्य अर्थ लावणार कसा? कुठला नियम कुठला कुठल्या प्रकारे आणि केव्हा वापरावा, त्याची काही चौकट आहे का? ह्याचंच जर योग्य त्या प्रकारे अनुभविक आकलन नसेल तर मग ग्रहस्थितीचा योग्य अर्थ लावणं आणि फलित ओळखणं अवघड जातं. आणि मग याच कारणामुळे बऱ्याच जणांना paramparik jyotish हे क्लिष्ट वाटू लागतं. सांगायचा मुद्दा हा असा आहे की या शास्त्रीय नियमांवर ज्या चढलेल्या खपल्या आहेत त्या योग्य रीतीने काढणं हे शास्त्रांच्या कळकळीच्या अभ्यासकांसाठी अत्यंत गरजेचं आहे. विशेषतः शास्त्राच्या मुळाशी जे तत्वज्ञान आहे ते तर सोडाच, पण जुन्या शास्त्रीय ग्रंथांचा नीट शांतपणे अभ्यासही केला जात नसताना अभ्यासकांना कळेल अशा साध्या सोप्या पण अनुभूतीपूर्ण भाषेमध्ये jyotish मूर्तीचं मूळ रूप दाखवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सांगायला आनंदही होतो आणि समाधानही वाटतं की या ग्रंथमालेच्या माध्यमातून ते कार्य होत आहे असे अनेक वाचकांचे आणि जाणत्या ज्योतिषांचे भरपूर अभिप्रायच सांगत आहेत. याचं समाधान यासाठी कारण या ग्रंथमालेचा हेतूच तो आहे की मूळ शास्त्र काय आहे आणि अनुभूतीला काय येतं या दोन्ही बाजूंनी गोष्टी तुमच्या पुढे मांडता यायला हव्यात. कारण शास्त्र हे नुसतं तर्काने चालत नाही, नुसतं लॉजिक तिथे कामाला येत नाही. शास्त्र हे तर्कासोबत आणि काकणभर तर्कापेक्षा अधिक अनुभूतीने उलगडावं लागतं. जी काही आपली मतं असतात त्यांना अनुभूतीचा आधार असेल तरच त्या मताला खरी किंमत असते. त्यामुळे सार्वत्रिक समज काय आहे, सार्वत्रिक मतं काय आहेत यापेक्षा मूळ शास्त्राचं सांगणं काय आहे, त्या सांगण्यामागे तर्क काय आहे आणि प्रत्यक्ष जीवनात या शास्त्रीय संकल्पनांची प्रचिती कशी येते, शास्त्रीय संकल्पना कालानुरूप कशा वापरता येतात हे उलगडणं महत्वाचं असतं. याचं काहीसं प्रत्यंतर तुम्हाला खंड चार मधून आलं असेल आणि या खंड पाच मध्ये आणि अर्थातच पुढील खंडांतून ते अधिकाधिक येत जाईल.
यामुळे अभ्यासकांना नियमांचं योग्य आकलन होऊन त्यांच्या मनातील गोंधळ कमी होईल आणि विचारांना एक स्पष्ट दिशा येऊ लागेल याची मला शंभर टक्के खात्री आहे. हे सगळं सांगायचं कारण असं की शास्त्र, त्यामागील तर्क, त्याची प्रत्यक्ष जीवनात येणारी अनुभूती आणि त्याला असलेले विविध कंगोरे उलगडत फलज्योतिषशास्त्रातील काही महत्वाचे नियम ज्या खंड पाच मध्ये उत्तरार्ध फलज्योतिषाचे महत्वाचे नियम उत्तरार्ध या नावाने असलेल्या खंड पाच मध्ये आपण मांडले आहेत, तो खंड आता प्रकाशित होत आहे. फलज्योतिषशास्त्रातील काही महत्वाच्या संकल्पनांचा, नियमांचा मी पडताळा अनेक वर्ष सातत्याने आणि बारकाईने हजारो कुंडल्यांमध्ये घेतला आहे. शास्त्रकारांनी हे सारं किती अभ्यासाने मांडलेलं आहे हे पाहून थक्क व्हायला होतं. यातील काही नियम आणि सूत्र आणि संकल्पना आपण खंड पाच मध्ये मुळापासून उलगडणार आहोत, त्याचं विवरण करणार आहोत आणि जवळजवळ एकशे चौऱ्याण्णवहून अधिक कुंडल्यांमध्ये त्याचा पडताळा या खंडाच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यामुळे मूळ नियम काय आहे, प्रचलित समज गैरसमज काय आहेत आणि नियमांमागील मर्म काय आहे, त्यांची अनुभूती कशी आहे, अशा सगळ्या पातळ्यांवर कुंडल्यांच्या उदाहरणासहित हा उलगडा केलेला आहे. आणि म्हणून मला पूर्ण खात्री आहे की ज्यांचा अभ्यास केवळ प्रचलित समजांवर किंवा गैरसमजांवर आधारित आहे, ठोकळेबाज शिक्षण पद्धतीवर आधारित आहे किंवा सोशल मीडियातील माहितीवर आधारित आहे, त्यांना या खंड पाच मधील प्रत्येक प्रकरण धक्का देऊन जागा करणार आहे. पण त्याचा अल्टिमेट फायदा हा की योग्य दिशेने अभ्यास करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होणार आहे आणि हे उद्युक्त करणार आहे हा खंड अभ्यासकांना. आणि हे सगळं करण्याच्या मागचा एकमेव उद्देश म्हणजे मूळ शास्त्र आपल्या अभ्यासकांपर्यंत पोहोचावं. त्याच्या जोडीने माझ्या चिंतनाच्या, माझ्या अनुभूतीच्या अशा ज्या काही गोष्टी आहेत त्याही मी अर्थातच इथे मांडलेल्या आहेत. तर हा खंड आज प्रकाशित होत आहे. आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे, हक्काने आपण घेत असलेल्या पाठपुराव्यामुळे हे मला शक्य होत आहे. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या हा ग्रंथ कसा खरेदी करता येईल त्याची सगळी माहिती दिलेली आहे. आपल्यापैकी मोठ्या प्रमाणावर अनेक जणांनी ॲडव्हान्स बुकिंग ऑलरेडी केलेलं आहे. एक दोन दिवसात खंड हातात आले की तुम्हाला ते डिस्पॅच लगेचच केले जातील. तर त्यामुळे आजपर्यंत जो आपण उदंड प्रतिसाद दिलात, उत्तम भरभक्कम पाठिंबा दिलात, त्याबद्दल मी पुन्हा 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 आपले आभार मानतो. आपल्या सततच्या पाठपुराव्यामुळे माझ्या व्यस्त किंवा दडपणाच्या शेड्यूलमधूनही वेळ काढून मला खंड पाच लिहिण्यासाठी प्रोत्साहन मिळालं, त्याच्यामागे आपला हा पाठपुरावा आणि पाठिंबाच आहे. तर त्यामुळे ह्या सगळ्याच्या मागे असलेल्या श्री भगवंतांच्या श्रीचरणी एकदा मी नमस्कार करतो, कारण त्यांच्या कृपेशिवाय, त्यांच्या शक्तीशिवाय हे अशा पद्धतीचं वाङ्मय तयार होऊ शकत नाही. आणि ते आपल्यापर्यंत पोचावं, आपल्यालाही त्याचा अभ्यास आणि योग्य त्या प्रकारे आकलनासहित वापर करता यावा, हीही श्री भगवंतांचीच इच्छा आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. अदरवाईज माझ्या एकट्याच्या हातचं हे काम नाहीये. त्यामुळे आपल्या सगळ्यांवर जी भगवंतांची कृपा आहे त्याबद्दल आपण सगळ्यांनीच एकदा त्यांचे आभार मानूया, त्यांचे ऋण व्यक्त करूया, त्यांना नमन करूया, दंडवत घालूया. आणि या खंड पाचला आपण उदंड प्रतिसाद द्याल, ऑलरेडी देत आहात ऍडव्हान्स बुकिंगच्या माध्यमातून, ते मला कळलेलं आहे. आपण तो अभ्यासा, बारकाईने अभ्यासा. आधीच्या चार खंडांमध्ये जे झालेलं आहे तेच ह्याही खंडात होणार आहे की जितक्या वेळा म्हणून तुम्ही हा खंड वाचाल त्या प्रत्येक वेळेला तुम्हाला काही ना काहीतरी नवीन माहिती प्रत्येक पानावर मिळत जाईल. तुमचा दृष्टिकोन व्यापक होत जाईल, याची लेखन करता या माध्यमातून मला पूर्णपणे खात्री आहे. हे सकस ज्ञान आपल्यापर्यंत येतं याचं समाधानही आहे. मला आवर्जून आपले अभिप्राय कळवा, मला आवडतील ते वाचायला, ऐकायला. तेव्हा लवकरात लवकर हा खंड घ्या आणि अभ्यासाला लागा. हा खूपच मोलाचा खंड तुमच्या अभ्यासात ठरणार आहे याची मला तटस्थ भूमिकेवरून पाहताना सुद्धा पूर्णपणे खात्री आहे. आतापर्यंत दिलेल्या पाठिंब्याबद्दल thank you so much. Shriram. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.